So hello guys, welcome back to back to back to my channel. So आता तुम्हाला एक दाखवते मी. वेट हा ना जरा, रुको जरा भाई, इसका तो बहुत घाई रहता है भाई, बोलने भी नहीं देते.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
सॉरी, बोलून पण देत नाही. ॲक्च्युली मला तो करायचं होतं व्हिडिओ, मी विसरूनच गेली आणि बसले तशी चंपकलाल सारखी. सो हिचं बघा, थांबा मी दाखवते. ॲक्च्युली हेअरस्टाईल दाखवते मी तुम्हाला माझ्या निर्वीची, कशी आणि कशा प्रकारे तिच्या बहिणीने बांधलेली आहे. I guess तुम्ही आधीच ती टकली आहे ॲक्च्युली, कारण की तिला केसच नाही. ए वेट ना, तिकडे जाणार आहे. सो टकली म्हणजे आहेच ती, तर फ्रंटला केसच नाही आहेत, पण ठीक आहे. पण तिला केस वाढवायची खूप इच्छा आहे, तर तिच्या इच्छेला मान देऊन देवाने जी काही टकलं ठेवलेलं आहे तिला, सो तर त्या टकल्यावरती छान असा प्रयोग केलेला आहे तिच्या बहिणीने. आणि प्रयोग करणारी बहीण बघू शकता इथे. पहिला प्रयोग हिने केला होता, मी दाखवते तिची थोडीशी मोठी बहीण इकडे ना जराशी, ही छोटीशी बहीण जी आहे ना ती ही आहे. हिने प्रयोग केला पण तो प्रयोग असा फसला ना, एवढा घाणेरडा फसला तर तो काय जमलाच नाही तिला. मग तिचा खारीचा वाटा असा घेतलेला आहे तिच्या मोठ्या बहिणीने. आणि घरामध्ये सगळ्यात मोठी म्हणजे हीच आहे आमच्या घरात. आणि इतका छान हेअरस्टाईल केलं, तुला काय सांगू मी अक्षरशः. सो ही आहे आमची गुड्डाबाय. सो इसने मतलब ही हेअरस्टाईल हिनी बनवलेली आहे. हेअरस्टाईल इतकी सुंदर, इतकी छान, मी कधी असं विचार पण केला नव्हता की अशा टकल्या कस्टमरला तिने इतकं छान प्रकारे नटवले तुम्ही. आणि दाखवते मी तुम्हाला ते कस्टमर कशा प्रकारे आलेले. आणि तिने मला 10 वेळा माझी केस बांध, माझे असं कर. सकाळी बांधून गेली होती, 10-15 क्लिप्स लावले होती डोक्यात तिच्या, पूर्ण क्लिपचा ना फ्लॉवर पार्ट बनवला होता, पण ठेवला होता त्यांनी येईपर्यंत. पण आता रिसेंटली अशी नवीन ट्रिक वापरून तिच्या बहिणीने इतकं छान फ्लॉवर पार्ट म्हणजे ना तिथे गार्डन असं सजवलंय ना, बापरे, फुलं तर अशी ना मध्ये मध्ये उगवलेत त्या केसामध्ये. खूप सुंदर, अतिशय सुंदर. तुम्हाला खरंच पाहायला आवडत असेल तर मी नक्कीच तुम्हाला दाखवते. निर्वी का निर्वी तर वाटच बघते बाई, कधी बोलवते. ही बघा, ही माझी निर्वी. आणि बघा पुढे हिला टक्कल आहे की नाही, या टकल्यामुळे ना थोडंसं हे झालेलं. आणि दात पण बघा ना यार, दात दाखवा या. सो हिचे दात पण पडलेले आहेत, 6 वर्षाची पूर्ण झाले, 7वं लागलं हिला, पण दातांचा पत्ता नाही. पोरगी अशीच म्हणजे बोतरी राहते का काय, जाऊ दे. आपला विषय काय आहे केसांचा. मी तुम्हाला केस दाखवते, बटरफ्लायवाले कानातले बघा, हे बघा, बॅकने दाखवते, बॅकने दाखवते, थांबा जरा. शकता तुम्ही अशा प्रकारे हा हेअरस्टाईल बघा केसांचा. इथे बटरफ्लायज आहेत मध्ये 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 रॅबिट आहेत, असे कुठून कसेही काही उडतायत ते. हे बघा बटरफ्लाय दिसत आहेत का, असे वाटतं स्टिक केलेले आहेत त्याच्यामध्ये. पण खूप छान असं हे आलेलं आहे. फ्रंटचा बघा ना लुक किती सुंदर दिसतोय तिचा. आहे पुढून टकली, ठीक आहे, it's okay.
सगळेच <laughs> डिमोटिवेट नाही करत आहे मी तिला, बट एक सांगते, जे रिअलिटी आहे ते मला प्रेक्षकांसमोर मांडावी तर लागणार आहे, सांगावं लागणार आहे. <laughs> ठीक आहे, ठीक आहे. ती रडण्याच्या आधी मी तुम्हाला दाखवते. हे सगळे कवर केलेत बट तिने. आणि हा इथे छोटूसा पप्पू आलाय. पप्पू नाही म्हणता येणार, पफ म्हणतो आपण. ठीक आहे, ह्या पफला लावलाय छोटूसा रॅबिट व्हाईट कलरचा. मोस्टली तिला खूप व्हाईट कलरच खूप आवडतो. आणि त्यानंतर इकडे इकडे बघा तर किती सुंदर अशी डेकोरेशन केलेलं आहे. आता गणपती येणारच आहे सीझन, तर बघा डेकोरेशन कोणाला करायचं असेल तर आमच्या गुड्डीला प्लीज ऑर्डर द्या. बंजर जमीन पे भी वो खेत में खेती, काय बोलू शकतो, बंजर जमीन पर खेती कर सकती है वो, इतना अच्छा, इतकं छान प्रकारे मांडणं. सॉरी आहे, माझी हिंदी थोडीशी वल्गर आहे खरंच खरंच.
तोबा तोबा.
असो, पण अशा प्रकारे तुम्ही बघितलं ना हिची हेअरस्टाईल कशी बांधलेली आहे. आणि ही एक तर बाई कलाकारच आहे, पहिलं स्टार्टिंग तर हीच करत होती, बट तिचं काम हिने घेतलं आणि बाई पार त्याचं काम मस्तपैकी पारच करून टाकलं. मला तर फार आवडले. कसं तुम्हाला कसे वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर काय कराल?
सबस्क्राईब.
हां,
Like, like.
Right right.
Like.
अगं मला वाटलं लाईन मारा बोलते.
काय पण.
Subscribe subscribe Subscriber subscribe काय करायचं आहे?
subscribe. चिनू बोल ना, सबस्क्राईब करा.
बोल बोल.
सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओ आवडले तर
लाईक करा.
आणि
हॅपी.
ओ I see, happy friendship day बोलते माझी निर्वी. हे कोणी बांधलंय पण मला लक्षातच नव्हतं.
अगं दीदीच्या फ्रेंडली बांधली कधीपासूनची बोलते.
सॉरी, विसरले मी. ही बघा, हिच्या फ्रेंड एक पण नाहीत. आहेत पण काय काडीच्या कामाच्या.
निशा आणि
संडे असल्यामुळे तर सगळ्या घरी ज्याच्या ज्याच्या आहेत. हिच्या फ्रेंडने म्हणजे आरूच्या फ्रेंडने हिला पण फ्रेंडशिप बँड बांधले. म्हणजे बघा किती छान यार.
तू तिला विश तरी गेलंस का?
आणि आमच्या फ्रेंडशिप डे आणि आमच्या मैत्रिणी तर कोणच नाहीत. माझ्या नवऱ्यालाच फक्त मी व्हिडिओ पाठवला आणि तो स्टेटसला लावला आहे हॅपी फ्रेंडशिप डे म्हणून, कारण की तोच आहे, तोच समजून घेतो, सगळं करतो, त्याच्यामुळे तोच तोच हॅपी फ्रेंडशिप डे माझ्या नवऱ्याला फक्त केलेला आहे मी.
दे मोठी मम्मीला दाखवू.
बाकी फ्रेंड्स आहेत बट त्यातल्या त्यात एवढ्या असं वाटत नाही मला, बट असो, एकच फ्रेंड माझा बॉयफ्रेंड. येस येस येस, म्हणजे माझं मिस्टर लक्ष्मण मोहिते.
नो.
ठीक आहे. आणि दुसरी म्हटल्यावर ते माझी निर्वी. येस येस, ऑब्विसली. ठीक आहे. सो मी आता इथेच वाइंड अप करते व्हिडिओ, इथे संपवते छोटूसा मस्तपैकी. निर्वीचं थोडं, निर्वीचं म्हणते सॉरी, आरूचं थोडं या बिचारी खूप क्यूट आणि स्वीट गर्ल आहे आरू माझी. आरूचा कोणता पेपर आहे?
हिंदी.
हिंदी.
दोन पेपर आहेत.
एका दिवशी दोन पेपर, मग कधी दिवेच लागणार आहेत उद्या.
मग
दिवे लावशील ना का विझवशील?
कसं जाणार?
Very good question.
Yes, यही आन्सर मुझे ना अपेक्षित था आपसे. दिवा कसा लावणार भाई? मग काय लावशील? काय माहिती बोलते काय लागतंय तर बघू आता.
काय पण नाही.
बघू आता PTI मीटिंगमध्येच समजेल ज्यावेळेस पेपर चेक करायला जाऊ. निर्वीचा पण इंग्लिशचा आहे, हिचा हिंदीचा आहे, आणि काय वन मोर कोणता आहे? हिंदी आणि मॅथ्स बाई, दोन्ही पण डेंजर डेंजर पेपर आहे तिचे. दादूचा पण इंग्लिशच आहे. सो बघू त्या दोघांचा. 20 किती मार्कांचा असतो आरू?
माझ्या
20 ना? मग ह्यांचे पण 20 मार्क्सचेच असतील. ह्यांचे उद्यापासून चालू होते. आमची 4 पासूनच नाही, 4 नाही, 1 पासूनच चालू झाले आहे की नाही?
अगं पडलं.
आणि काल होता सेकंड आणि आज आहे थर्ड आणि उद्या आहे 4.
अगं बघ का.
सो तर ह्यांचे आहेत पेपर. ऑल the best ह्यांच्या अभ्यासाला. तर काय अभ्यास आणि काय दिवा लावतात ते काय माहिती नाही मला, बट असू दे. खूप साऱ्या शुभेच्छा तुला आरू. अभ्यासात दिवे लाव, काय विझवून येऊ नकोस. ठीक आहे. तर आरूवर भरोसा आहे, पण आरूच्या पेक्षा जास्त दादूवर भरोसा आहे, विश्वास आहे. निर्वीचं काय सांगू शकत नाही, तिचा फर्स्ट टाइम अटेम्प्ट करणार आहे ती शाळेमध्ये पेपरचं. माहिती नाही ती काय करते काय नाही. गाईज, लावशील ना दिवा?
लावल.
लावण बोलते माझी लेक, बघू आता.
लावल दिवा.
लावून ये.
दिवा शाळेत पेटवल आणि लावल.
हा, पेटून ये, लावून दे. हा हा बाई, हा बुजवून नको येऊ बाई.
लावून नाही काय बसून नाही तरी.
हा, एक तर मी PTIची मेंबर आहे, नाही तर लागली वाट भाई. काय पोरगी नाही, पण हँडरायटिंगमध्ये तिचा फर्स्ट नाही सेकंड, म्हणजे तिच्या क्लासमधून फर्स्ट आणि ओव्हरऑल फर्स्ट स्टँडर्डमधून सगळ्या डिव्हिजनमधून
ओके.
सेकंड आलेला आहे. ठीक आहे. सो असंच कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये, व्हिडिओ पाहत चला. आवडले तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्रायबर करा, सबस्क्रायबर करा, सबस्क्राईब करा. ओके,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. ओके. अरे तू बोलतेस नाही, आपले इंटरेस्ट नाही आहे बोलते. सो चला तर मग आपण भेटू अशाच नवीन एका व्लॉगमध्ये. आज तर खूप मस्त मजा आली, मस्त असो तो व्लॉग झालेला आहे, पुन्हा तो टॉपिक नो येते. Bye bye, thank you, bye bye bye. स्वस्थ राहा, मस्त राहा, हसत राहा, खेळत राहा. भेटू आपण नवीन अशा ब्लॉगमध्ये. Bye everyone, bye.